नमस्कार. Pune ते गोवा या प्रवासातला आजचा 10वा दिवस आहे. या 10 दिवसामध्ये मला अनेक अनुभव आले. कुठे मंदिरात झोपलो तर कुठे बसस्टँडवरती झोपलो. या प्रवासामध्ये ना माझी भीतीच पळून गेली. सर्व माणसे आपलीच आहेत अशीच भावना माझ्या मनामध्ये झाली. तर चला माझी ओळख करून देतो तुम्हा सर्वांना. तर नमस्कार, रामराम मंडळी. माझं नाव आहे मोतीराम दुधाटे आणि मी प्रवास करतोय Pune ते गोवा संपूर्णपणे सायकलवरती. आजचा माझा मुक्काम आहे श्री स्वामी स्वरूपानंद महाराज यांच्या मठामध्ये. काल रात्री 6 वाजता या स्वामीजींच्या मठामध्ये मी आलो होतो. साधारणतः रत्नागिरीपासून 15 ते 18 किलोमीटर अंतरावरती पावस हे गाव आहे. नैसर्गिक सौंदर्याने नटलेलं आणि चारही बाजूंनी डोंगरांनी वसलेलं असं हे पावस गाव. या मठामध्ये एक ध्यान गुफा आहे, ज्या ध्यान गुफेमध्ये जाऊन तुम्ही स्वतः ध्यान करू शकता. अशा या स्वामीजींच्या मठामध्ये स्वामीजींचं पुरातन घर आजही अस्तित्वात आहे आणि या मंदिराच्या ट्रस्टनी ते खूप व्यवस्थितपणे जपलेलं आहे. या स्वामीजींच्या घराला अनंत निवास म्हणून देखील ओळखलं जातं. या मठामध्ये विविध कार्यक्रम घेतले जातात, जसे की गुरुपौर्णिमा, स्वामीजींचा जन्मदिवस, एकादशी, द्वादशी, आपले हिंदूंचे मोठमोठे सण संपूर्णपणे या मठामध्ये साजरे केले जातात. स्वामी स्वरूपानंद उर्फ रामचंद्र विष्णू गोडबोले असं स्वामीजींचं संपूर्ण नाव आहे. स्वामींना सर्वजण आप्पा या नावानेच ओळखले जातात आणि त्यांचं नाव हे त्याच नावाने लोकप्रिय आहे. स्वामीजींचा जन्म 15 डिसेंबर 1903 रोजी पावस येथेच झाला. स्वामीजींचं संपूर्ण शिक्षण बालपण पावस येथील शाळेमध्ये गेलं. त्यांचं संपूर्ण राहणीमान कोकणातल्या या निसर्गाने नटलेल्या त्यांच्या गावामध्येच गेलं. स्वामीजींना परमार्थाची शिकवण ही त्यांच्या शालेय जीवनापासूनच झाली. स्वामी स्वरूपानंद महाराज यांच्या मठामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी यांची मोठी मूर्ती आहे. सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी आणि संध्याकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी प्रामुख्याने 2 वेळेस या मंदिरामध्ये श्रींची आरती होते. त्यानंतर सुमारे 15 ते 20 मिनटं श्री स्वामी स्वरूपानंद महाराज यांच्या नामाचा इथे जप केला जातो. त्यानंतर तुम्हा सर्वांना, आम्हा सर्वांना इथे मोठ्या प्रमाणावर प्रसाद दिला जातो, जो की प्रामुख्याने खिचडी आणि आंब्याची चटणी असते. हा प्रसाद खूपच चवीला छान असतो. मठाचा परिसर हा खूपच मोठा आहे. या मंदिर परिसरामध्ये गेल्यावर तुम्हाला नक्कीच शांतता लाभेल.
तुम्ही या मंदिरामध्ये ध्यान धारणा करू शकता, जे की खूप सारे लोक इथे ध्यानधारणा करण्यासाठी येतात. बरेचसे शालेय विद्यार्थी त्यांच्या सहली प्रामुख्याने इथे राहण्याचीही खूप मस्त सोय आहे. येथील श्री स्वामी स्वरूपानंद महाराज यांचा मठ आहे बघा, किती मस्त निसर्गरम्य पूर्णपणे वातावरण आहे. तर दाखवतो की मी रात्री कुठे राहिलो होतो. हे आहे श्री स्वामी स्वरूपानंद महाराजांचं भक्त निवास, थोडक्यात धर्मशाळा. इथे बघा, ही माझी रूम आहे. ह्या रूम मध्ये किती मोठी रूम आहे बघा. बाजूला शाळेचे विद्यार्थी आले, त्यामुळे थोडासा गर्दा ऐकू येईल तुम्हाला. असं बोर्ड आहे, फॅन आहे, 2 कॉट आहेत. आणि इन एनी केस तुम्ही जर एक ग्रुप असेल 10 ते 12 जणांचा, तर एवढी मोठी सतरंजी आहेत, पांघरण आहेत, उशा आहेत, म्हणजे सर्व गोष्टी आहेत तुम्हाला. आणि त्या फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे तुम्ही जर त्यांना काही दान दिलं तर तुम्ही ते घेतात, असं कंपल्सरी काहीच नाहीये की फक्त ते आपल्या ह्याच्यावर चालतं. तुम्ही जी काही दक्षिणा देताल त्या दक्षिणेवरच हे पूर्ण धर्मशाळा चालते बघा. तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवतो मी, मंदिर पावस येथील मंदिर. अजून काय काय गोष्टी आहेत, इन एनी केस समजा तुम्ही कधी जर आला तर तुम्हाला कशा प्रकारे इथे राहायचं, काय करायचे, कशा सोयी सुविधा आहेत, ह्या सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगतो. स्वामी स्वरूपानंद महाराज यांची रूम आहे बघा ही. श्री स्वामी महाराजांचं जे जुनं घर होतं ते घर आहे बघा, तसं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे एकदम. म्हणजे कोकणातली जी काही जुनी परंपरा असते घरांची, त्याच प्रकारचे ही आहे बघा. संत ज्ञानेश्वर महाराजांचं लहानपणापासूनचं ते चरित्र त्यांनी इथे ह्या वरती रेखाटलेलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताई, एकनाथ, त्यांचे वडील विठ्ठल, आपल्या बहिणीसोबत मुक्ताई सोबत. हे बघा ज्ञानेश्वर महाराज जेव्हा रेड्याकडून वेधून घेतला तेव्हा ज्ञानेश्वर महाराज, चांगदेव महाराजांचा जेव्हा गर्भहरण केलं तेव्हा संत ज्ञानेश्वर महाराज. अशा बऱ्याचशा गोष्टी इथे आहेत. हे बघा महाराजांचं हे घर आहे, हे दाखवायचं. आजचा मुक्काम मी इथेच केलाय. काल संध्याकाळी 6 वाजता आलो होतो मी आणि सायकलवर तेवढं काल म्हणजे गणपतीपुळेहूनच आलो होतो, असं काही लांबून आलो नव्हतो. 40 किलोमीटरचा प्रवास झाला माझा. आणि खास म्हणजे दुपारी काल निघाल्यामुळं ना, म्हणजे 1 वाजता भर उन्हामध्ये निघाल्यामुळं थोडीशी डोकं दुखत होतं, थोडीशी परेशानी वाटत होती. बाकी समजा एकदम व्यवस्थित ओके होतं. इथे काल संध्याकाळी इथं आलो. महाराजांचा मठ आहे स्वामी स्वरूपानंद महाराज.
सेवेती साधू संत मन वेधला माझा, आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले.
हे बघा कोकण, कोकणातलं निसर्ग, कोकणातला निसर्ग. आणि कोकणामध्ये असे छोटे छोटे ओढे, नदी, नाले तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बघायला भेटतील. आणि ओढे, नदी, नालेच्या दोन्ही बाजूला एकतर माडाची झाडे म्हणजे आपल्या नारळाची झाडे, त्यानंतर आपल्या काजूची झाडे आणि असे छोटे छोटे जे वनस्पती असतात ते इथं तुम्हाला बघायला भेटतील. आणि रिअल कोकण काय असतं तर रिअल कोकण हेच आहे बघा. आता तुम्हाला स्पष्ट जर नाही दिसेल, आपण जर थोडं जर समोर गेलो ना तर तिथं अशा माश्या आहेत, छोट्या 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 माश्या, म्हणजे तुम्हाला माश्या कुठेही भेटतील. इथे जर दिसत असेल ना तर इथे देखील माश्या आहेत, पण ते कॅमेऱ्याने नाही दिसणार. असं हे कोकण आहे बघा. निसर्गरम्य असं स्वामी स्वरूपानंद महाराज यांचं पावस येथील मठ आहे बघा. या मठाचा आजूबाजूचा जो परिसर बघताय तो हा परिसर आहे. ह्या परिसरामध्ये एवढं निसर्गरम्य वातावरण आहे, तुम्ही आलात ना इथं तर सर्वात जास्त, सर्वात मोठी देणगी म्हणजे इथली काय तर इथे असणारी ह्या आजूबाजूच्या परिसरात असणारी शांतता. ह्या परिसरामध्ये सर्वात जास्त शांतता आहे. तुम्ही असं जर इथं आलात तर असं वाटतं की तुम्ही निसर्गाच्या सान्निध्यात आलात आणि एकदम जंगलामध्ये आलात, थोडक्यात हीच फिलिंग येते. आणि पावस येथील असं हे ठिकाण आहे बघा. जर तुम्ही कधी आलात तर नक्की स्वामी स्वरूपानंद मठ इथे आहे पावसमध्ये. पावसच्या थोडं बसस्टँडच्या खाली लेफ्ट साईडने गेलात तर हा मठ तुम्हाला इथे दिसतो बघा. आणि जर आलात तर इथे राहण्याची पण सुविधा आहे, सर्व सोयी सुविधा इथे आहेत. तर नक्की या पावस येथील स्वामी स्वरूपानंद मठ. स्वरूपानंद सेवा मंडळ यांच्या अंतर्गत गोशाळा इथे आहे. जे बी लोक जे काही दानधर्म वगैरे करतात त्यांच्यामार्फतच ही गोशाळा पाळली जाते बघा. म्हणजे ह्या गोसेवेचं पालन केलं जातं. इथं गोशाळा आहे. ह्या गोशाळेमध्ये बऱ्याचशा गायी आहेत.